नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता संक्रांत झाली तर आज आहे किंक्रांत आणि म्हणूनच मी तुम्हाला किंक्रांत स्पेशल झणझणीत एक किलो चिकन सुक्का दाखवते. ह्या चिकन सुक्का ना ही करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. ह्याला कोणत्याही प्रकारचं वाटण किंवा कोणत्याही प्रकारचा वेगळा मसाला लागत नाही. अगदी झटकीपट बॅचलर लोकही बनवू शकतील असा हा बेत आहे. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
तर आता इथं बघा मी एक किलो इतकं हे चिकन घेतले. आता हे चिकन घेतल्यानंतर मी स्वच्छ दोन ते तीन पाण्यानं धुवून घेतलं आणि त्यानंतर मी एका हे मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलं. आता हे चिकन आपण मॅरिनेट करणार आहोत. तुम्हाला माहिती असेलच, जर आपण चिकन मॅरिनेट केलं त्याची चव खूप छान लागते. यामध्ये मी पाव चमचा हळद पूड, अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट वापरली आणि त्यानंतर आपण हे सगळं चांगलंसं मिक्स करून घेणार आहोत. आता बघा हे सगळं अगदी छानपैकी जे हळद आणि आलं लसणाची पेस्ट होती ती छानपैकी अशी चिकनला लागली गेलेली आहे. तर आता ह्याच्यावरती झाकण ठेवून साधारणपणे आपण अर्धा तास आता साईडला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण काय काय साहित्य लागते ते देखील बघूयात. तर इथं बघा मी साधारणपणे एक किलो चिकनसाठी मी पाव किलो कांदा घेतला, तो बारीक चिरून घेतला. त्यानंतर दोन मोठ्या साईजचे टोमॅटो घेतले, ते पण अशा पद्धतीने बारीक चिरून घेतले. दोन ते तीन तमालपत्री, त्यानंतर एक चमचा जिरे घेतले आणि त्यानंतर आठ ते नऊ लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचे काप घेऊन ते बारीक असे चेचून घेतले. त्यानंतर इथं बघा चिकन करण्यासाठी मी एका कढईमध्ये मी साधारणपणे तीन ते चार मोठे चमचे तेल गरम करून घेते. तेल गरम झाल्यानंतर दोन ते तीन तमालपत्री ह्याच्यामध्ये घातल्या. त्यानंतर एक चमचा आपण जिरे घालूयात. आता जिरे बघा चांगले असे फुलले गेले की गॅस थोडा मध्यम करायचा आणि आपण जे कांदे घेतले होते तर ते आपण कांदे संपूर्ण घालून घेतोय. यामध्ये कोणत्याही प्रकारची आपण ग्रेव्ही करत नाहीये किंवा कोणत्याही प्रकारचं वाटण नाहीये. बऱ्याचदा आपण नॉनव्हेज म्हणलं की त्याच्या लागणाऱ्या ग्रेव्हीसाठी बऱ्याच प्रकारची वाटणं करतो, पण ते वाटण न बनवता आपण ही रेसिपी बनवतोय, पण तितकीच छान आणि चविष्ट लागते आणि त्यामध्ये कांद्याचा वापर जास्त होतो. आता बघा मध्यम गॅसच्या आचेवरती साधारणपणे दहा ते बारा मिनिटं मी हा कांदा परतवून घेतला. थोडासा जो कांदा आहे ना तो ट्रान्सपरंट झाला की अशा पद्धतीने हा कांदा सगळा बरोबर मधोमध करून घेणार आहोत. कांदा बघा अगदी छान ट्रान्सपरंट झालाय. तर ह्यामध्ये आपण जी आलं लसूणची ठेचून घेतलेली पेस्ट घेतली होती तर ती संपूर्ण आलं लसूण ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊन हे पण आता आपण दोन ते तीन मिनिटं चांगली अशी परतवून घेणार आहोत. मगाशी पण आपण मॅरिनेट करताना थोडीशी आलं लसूणची पेस्ट वापरली होती, पण आता आपण कांद्यासोबत पण भरपूर आलं लसूणची पेस्ट वापरतोय. आता हे बघा दोन ते तीन मिनिटं सगळं चांगलं असं परतलं गेलेलं आहे. कांदा आणि आलं लसूणचा जो काही कच्चेपणा होता तो निघून गेल्यानंतर जे टोमॅटो घेतले होते तर ते पण आपण ह्याच्यामध्ये आता ॲड करूयात आणि हे पण सगळं चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. टोमॅटोला ना थोडासा कच्चापणा आणि आंबटपणा असतो, त्यामुळे टोमॅटो चांगले असे भाजून घ्यायचे.
आता बघा टोमॅटो साधारणपणे दोन ते तीन मिनिटं परतले गेल्यानंतर ना थोडेसे असे मऊ पडलेत. आता लवकर ते शिजावेत म्हणून ह्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालतोय आणि पुन्हा सगळं चांगलं मिक्स करायचं. मिठामुळं काय होतं, पाणी सुटतं आणि त्यामुळे टोमॅटो मऊही पडतात आणि त्याचा कच्चेपणा पण निघून जातो. आता बघा हे सगळं चांगलं मिक्स केलं. आता कांदा टोमॅटो चांगले शिजावेत ह्यामुळे आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिटं आपण हे असंच ठेवून देणार आहोत. तीन ते चार मिनिटं झाली की पुन्हा झाकण काढायचं, चेक करायचं आणि पुन्हा टोमॅटो चांगला अगदी मॅश होईपर्यंत आपण हा शिजवून घेणार आहोत. टोमॅटो बघा आता अगदी छानपैकी असा मऊ पडला आणि कांदा त्यासोबत पण अगदी छानपैकी असा भाजला गेलेला आहे. इथं परत आता आपण हे सगळं चांगलं असं परतवून घ्यायचं. टोमॅटो जर तुम्ही कच्चे ठेवाल ना तर चिकनला थोडासा असा आंबटसर वास येण्याची शक्यता असते, त्यामुळं हे टोमॅटो सगळे चांगले परतवून घ्यायचे. आता हे सगळं परतलं गेले तर गॅस मध्यम करूयात आणि मसाले घालूयात. ह्यामध्ये बघा पाव चमचा हळद पूड. आता तुम्हाला किती तिखट आवडते ह्यावर तुम्ही काश्मीरी लाल तिखट वापरू शकता. इथं मी दोन ते अडीच चमचे काश्मीरी लाल तिखट वापरलं. आता हे पण सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. काश्मीरी लाल तिखटामुळे काय होतं तर आपल्या चिकनच्या सुक्याला ना छान असा रंग येतो आणि तर्री सुटते, त्यामुळे मी काश्मीरी लाल तिखट वापरलं. तुम्ही कांदा लसूण पण वापरू शकता.
आता हे बघा सगळं परतलं गेलेलं आहे. लाल तिखट घालून परतलं गेलं की आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं तर ते अगदी कमी वेळासाठी आपण ठेवतोय. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तुम्ही हे दोन ते तीन तासासाठी देखील मॅरिनेट करून ठेवू शकता. आता हे मॅरिनेट केलेलं संपूर्ण चिकन आता आपण ह्या कांदा टोमॅटोसोबत अगदी चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हा सगळा जो काही मसाला आहे ना तो छानपैकी चिकनसोबत असा कोट झाला पाहिजे. संक्रांतीला आपण तिळगुळ, तिळगुळ वड्या किंवा तिळगुळची पोळी खाऊन गोड खाऊन कंटाळतो, त्यावेळी मस्तपैकी हा झणझणीत म्हणून असा बेत असतो हा किंक्रांतीला, त्यामुळे तुम्ही नक्की हा बेत नक्की करा. तर आता बघा हे सगळं चांगलं मिक्स केलं. दोन मिनिटं गॅस मोठा ठेवला होता, परत गॅस मध्यम करून पुन्हा हे सगळं मी चांगलं असं परतवून घेते. आता मसाला पण अगदी छान असा चिकनसोबत कोट झाला आहे, तर गॅस बारीक करून ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण एक पाच ते सात मिनिटं वाट पाहणार आहोत. पाच ते सात मिनिटांनंतर बघा मी झाकण काढून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी सुटलंय बघा. आपण वरून कोणत्याही प्रकारे पाण्याचा वापर न करता आपण त्या कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीमुळे आणि आपण जे मीठ घातलं होतं त्यामुळे त्याला छान पाणी सुटतं, त्यामुळे वरून पाणी वगैरे याच्यामध्ये ॲड करू नका. पाणी घातल्यामुळे काय होतं ते लवकर शिजत नाही आणि त्याची चवही थोडीशी बदलते, त्यामुळे जे पाणी सुटतं ना तर त्यातच आपण चिकन पूर्णपणे शिजवून घेतो. तर आता बघा पुन्हा सगळं हे चांगलं मिक्स केलेलं आहे. आता पुन्हा हे मिक्स करायचं आणि पुन्हा गॅस मध्यम करून ह्याच्यावरती झाकण ठेवून साधारणपणे एक वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये हे चिकन आरामात शिजतं. चिकन शिजायला फारसा वेळ लागत नाही, पण गॅस मध्यम करायचा. आता पुन्हा बघा वीस ते पंचवीस मिनिटांनंतर मी झाकण जे आहे ते काढून घेतलंय. आता हे पुन्हा सगळं चांगलं असं आपण मिक्स करून घेऊयात.
चिकन शिजताना ना त्याचा पूर्ण जो आर्क असतो ना त्या ग्रेव्हीमध्ये उतरतो, त्यामुळे वेगळा कोणताही मसाला किंवा कोणतंही वाटण वगैरे काही घालण्याची गरज नसते. आता बघा चिकन ज्यांना थोडंसं आपण चेक करून घेऊयात. साधारणपणे आता हे सत्तर ते ऐंशी टक्के अगदी परफेक्ट असं शिजलेलं आहे. पूर्ण शंभर टक्के ते अजून शिजायचं बाकी आहे, पण साधारणपणे सत्तर टक्के तर चिकन अगदी परफेक्ट शिजले. तर गॅस बंद बारीक करून घ्यायचा आणि ह्यामध्ये आता बघा मी एक किलो चिकनसाठी मी एक वाटी दही घेतलं होतं आणि ते चांगलं फेटून घेतलं. दही फेटून घ्यायचं आणि ते दही घालायचं. दही घालतेवेळी गॅस बारीक करायचा आणि तो पटापट सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. दही पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण दह्यामुळं काय होतं आपल्या चिकनला एक छानपणे रिचनेस पण येतो, एक ग्रेव्हीचं टेक्स्चर येतं आणि चव पण. आपण जसं रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर चिकन सुक्कं मागवतो तर त्यावेळी जशी टेस्ट लागते ना अगदी तशीच टेस्ट लागते. बऱ्याच वेळा आपल्याला प्रश्न पडतो की आपण दही घातल्यानंतर हे फाटतं वगैरे का, तर अजिबात नाही. दही घालते वेळी गॅस बारीक करायचा आणि दही घालताना नेहमी फेटून घालायचं आणि पटापट मिक्स करून झालं की मग गॅस मोठा करायचा. त्यामुळे काय होतं दही अजिबात फाटत नाही आणि चवही अगदी खूप छान लागते. पुन्हा हे सगळं मिक्स करून गॅस मध्यम करून झाकण ठेवून आपण पंधरा ते वीस मिनिटं वाट बघूयात. आता आधी आपण पंधरा ते वीस मिनिटं शिजवलं होतं, पण दही घातल्यानंतर फार वेळ शिजवण्याची गरज नाही आहे, कारण राहिलेलं जे थोडंसं चिकन आहे ते पण अगदी कमी वेळामध्ये शिजतं. तुम्ही बघू शकता दह्याची अगदी छानपैकी ग्रेव्हीमध्ये टेक्स्चर आलेलं आहे आणि अगदी परफेक्ट असं ह्याला मस्तपैकी ग्रेव्हीचं टेक्स्चरही आलं आहे. कोणतेही वेगळे मसाले वाटण नसतानाही अगदी मस्त सुगंध घरभर असा पसरलेला आहे आणि हे आपलं चिकन सुकं अगदी परफेक्ट लागतं. आता सगळ्यात शेवटी ना याच्यामध्ये मी एक चमचा चिकन मसाला घालते. सगळ्यात शेवटी चिकन मसाला वापरला, जो रेडीमेड मिळतो तर तोच वापरायचा आणि नसेल तर तुम्ही एक चमचा गरम मसाला वापरू शकता. आता हे सगळं चांगलं मिक्स करून दोन मिनिटं गॅस थोडा मोठा ठेवायचा, जेणेकरून जर काही त्याला जास्त पाणी वगैरे सुटलं असेल तर ते सगळं आटलं जातं. आता बघा हे सगळं छान असं मिक्स केलं, अगदी चरचरीत झणझणीत आणि छान लागणारं हे चिकन तयार होतं. हे तुम्ही नान, रोटी, पुलका, पराठा, भाकरी कशासोबतही खाऊ शकता. अगदी रेस्टॉरंट स्टाईल हे चिकन लागतं, त्यामुळे नक्की बनवून बघा. छानपैकी याला उकळी आलेली आहे आणि अगदी मस्त दिसतंही, याला रंगही छान सुटलाय. आणि बॅचलर लोकांना कोणत्याही प्रकारची वाटणं वगैरे मिळत नाहीत, फार मसाले मिळत नाहीत, त्यांच्यासाठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे. ते कधीही अगदी अशी मस्तपैकी रेसिपी नक्की बनवू शकतात. तर बघा दोन मिनिटं मी गॅस बंद करून झाकण काढून घेतलं. तुम्ही बघू शकता तर्री अगदी मस्त सुटली. सगळ्यात शेवटी फक्त भरपूर सारी वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे गरमागरम चिकन सुक्कं आपण लगेचच सर्व करून घ्यायचं. परफेक्ट लागणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओ झाले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच तुमच्या मोबाईलवरती बघायला देखील मिळतील. आता बघा चिकन सुक्कं अगदी मस्तपैकी तयार झाले. तर आता आपण लगेचच हे चिकन सुक्कं सर्व करून घेऊयात.
तर तिळगुळ खाऊन जर तुम्ही कंटाळा असाल तर नक्की आजच्या दिवशी हा झणझणीत चिकन सुक्याचा बेत नक्की करा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की एक व्हिडिओला लाईक करा. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.